चालले कुठे बाहेर?
पण होली बघायला झालो ना.
हे तुझे तुमचे असं करतो.
असं नाही करायचं.
खाली बघा, आमच्या सोसायटीमधला होम लागलाय आणि आपण तिकडेच खाली जायचं आहे बघायला. हे काय आहे ते बबलू? होळी आहे ना? चलिया.
म्हणजे गावाला तेवढ्या जवळ उभीच नाही राहू शकत. तिथं लांब उभं राहिलं लांब.
अरे गावचा केवढा मोठा असतो,
मग तेच तर बोली.
या बिल्डिंगच्या वर असतो. धावत नाही ना कोण होळीच्या वाटली? होतबाय होतबाय नाही करत. वरती बघा चंद्र, पौर्णिमेचा चंद्र आहे, कसा दिसतो. हा होळी आहे, होम आहे होम. हे आमची सोसायटी आहे. हे टिल्लू कसं आहे? हे काय आहे? देवबाप्पा आहे ना?
ते आग लागले ना, आग.
होळी होळी केवढी मोठी आहे ना.
मंदिरच्या इथे.
तर हे आमच्या सोसायटीमध्ये होम लागलाय हा. आणि आता आम्ही चाललो दुसरी होळी बघायला. तिकडे कुठे आहे? शंकराच्या मंदिराच्या इकडे आणखी एक होळी आहे. आणि आमच्या सासूबाई राहतात तिकडे त्या सोसायटीमध्ये, तिकडे एक होळी आहे. तयारी चालली, पण अजून काय तो होम लागला नाही. तोपर्यंत आपण इकडचा होम बघून येऊया.
इथे किलो लागणार किलो.
आपण कुठे जाऊया?
चला इथे राहूया.
कुठे? इथे
चला आपण इथे.
गाडी बघायला चालले.
मी गाडी बघायला
तिकडे जाऊ नको, इकडे साईडला, साईडला, इकडे साईडला, इकडे इकडे इकडे. हा
दीदी कुठे गेली?
कोण दीदी खावा नाही गेली?
दीदी चला आपण तिच्या सोबत तेव्हा आपण तिच्यासोबत जाऊया.
हा इकडे थांब, इकडे साईडला ये. कुल्फी खाणार का? कुल्फी कुल्फी आहे ना तिकडे. तर इकडे समोरच आहे ना महादेवाचं मंदिर आहे, तिकडे चाललो आहे मी आता. आणि तिकडे साईडला कंपाऊंडमध्ये एक होम सजवलेला होता, तर बघूया आपण तो लागलाय का.
नाही बारा वाजता पेटवतील ते लोक, आता थोडी पेटवतील.
भरा.
मग सगळे लोक इकडे असतात राहतात, येतील बारा वाजता त्या साईडला.
मंदिर इथे आग पेटवले.
काय पेटवले? आग नाही ती, होळी होळी.
हं? थोडी
होळी बोलायचं, होली.
हा
चला
बिल्डिंग चालू करणार आहेत.
तर हे बघा
जाऊया आपण बिल्डिंग मध्ये. चला जाऊया,
इकडचा होम लागून पण झालाय.
जाऊया आपण.
मस्त व्यवस्था केलेली बसायची वगैरे. तिकडे खुर्च्या आहेत, इकडे पण खुर्च्या ठेवलेल्या. मोठं ग्राउंड आहे आणि याच्यामध्ये हा होम होम लागलेला होता. या बाबूकडे याने ससा घेऊन आलाय. ससा बाबू हात लाव ना ससाला. हे कशा रॅबिट आहे रे,
हॅलो, त्याला राग राग येईल त्याला. त्याची पण होळी केली.
कुमकुम लगा है इसको.
हे बघ, इकडे बघ,
रॅबिट
मस्त आहे ना?
रॅबिट रॅबिट आहे तो.
कोण आहे? कोण?
ते जोरात जोरात ते त्याला
त्याचा कलर कुठला आहे?
ये ऐसी थाली में क्या रखा है?
त्याला मारली कधी मारे त्याला मारलं का?
गुलाल. मस्त बनवलंय ना, किती मेहनत.
हे बघा पूर्ण इकडे अशी कलरची लाईन लावली इकडे, इथून इकडे सगळे पुढपर्यंत तिकडे कलर आहेत. आणि ह्या प्लेटमध्ये पण इकडे कलर आहेत. आणि समोर तिथे होळी लावले. एवढे कलर, एवढे सर्व कलर ठेवलेत. या सर्व जेवढ्या प्लेट दिसत आहेत सगळ्या प्लेटमध्ये कलर आहेत, कलर.
हे बघा इकडे पण आहे. दिवसाचं बघितलं ना छान दिसेल. हे एक प्रकारची रांगोळी बनवली या लोकांनी प्लेटमध्ये कलर ठेवून सगळे. हे बघा, हे बघा सगळीकडे कलरच कलर आहे. कलरची रांगोळी बनवली ना काहू, रांगोळी काढले ना.
हो.
हे बघा पूर्ण ग्राउंड मध्येच रांगोळी काढले.
थोडा कलर गेला असेल ना.
बाबू पाय देऊ नकोस.
देवबाप्पाचं पिंक आहे, पिंक.
इकडे पूजा चालली.
घेऊया आपण.
नाही नाही, हात नाही लावायचं, ते देवाचं आहे ना. चल पोरं
हे बघा इकडे एक सोसायटीमध्ये होम तयार करून ठेवलाय, पेटवला नाही अजून. इकडे यायचं होतं आपल्याला एक होम बघायला आणि इकडे पेटवून झालंय बघा.
आईला विचारू.
काय विचार, आंब्याचं झाड लावलंय वरती मोठं, खाली छोटा केलाय. काय नाचतायत पोरं बघा. हे बघा इथे लावतो इकडे. अरे बापरे कलर लावला मला. बस जरा आता मी बाबू इकडे बघ, इकडे बघ. मंकी झाला मंकी. खाली वर, खाली वर, खाली वर. हॅपी होली कर दादाला, हॅपी होली करा. काय हे तुम्ही मंकी झाले. बस झालं, बस झालं, बस.
हॅपी होली कर, हॅपी होली.
बोलली.
अरे वा.
काय झालं? ती कुठे पण हे करत राहते.
हे बघा, आम्ही तिकडे फिरून आलो, दोन तीन होम बघून आलो आणि आता आमच्या ह्या सोसायटीचा होम बघा पूर्ण जळून गेलाय आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये नारळ टाकायचा आहे. मंडळी, आम्ही दोन तीन होम बघून आलो आणि आज शिमग्याची शेवटची होळी आहे, शिमग्याचा शेवटचा होम आहे. तर तुम्हाला सगळ्यांना शिमग्याच्या होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा आपला छोटासा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ आपण इकडेच संपूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुम्हाला करायला लागतो कलर कलर तुम्ही कशा मंकी झाली बघ.
ताई आलो मी ताई बोलो आओ बोलो मी.
हो, काय बोलले तुम्ही? हा, चला बाय करा, bye.
Bye.
Good night,
Good night.
happy Holi,
Happy Holi.
bye.
Bye.